तर हा जो nashik बोर्ड आहे ना, हा बोर्ड लय क प्रॉब्लेम देतो. या nashik बोर्डमुळे ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे ते लोक इथे येऊन कन्फ्यूज होतात, जायचं की नाही, आणि इथे फसतात. ही गाडी आहे, ही देखील रस्ता चुकलेली आहे. ओके ओके, ही गाडी रस्ता चुकलेली आहे, यांना जायचं nashikला. ही गाडी देखील nashikला जायची होती, यांना देखील मी आता रस्ता दाखवलेला आहे. चुकून पुढे येतात आणि आत्ताच्या आता पाच सहा गाड्या इथनं गेलेल्या चुकीच्या मार्गाने, त्यांना मी पुन्हा इथनं फिरवलं आहे आणि या मार्गाने त्यांना पुन्हा मी nashikला जाण्यास सांगितलेलं आहे. ओके बाय. तुम्ही पाहू शकता मी यांना अशा एकंदरीत दोन तीन जणांना मदत केलेली आहे. हे बघा, हे रॉंग साईडने आलेलं आहे बघा, सरळ सरळ रॉंग साईडने येणारी गाडी, इतकी मोठी गाडी कुठल्या अँगलने हा रॉंग साईडने आला आहे. ढाका एक्सप्रेस तुम्ही गाडी बघून घ्या, कारण त्यांना मोठा त्रास झाला या गाडीचा. आत्ता जी गाडी समोरून आली ती. हे बघा, इथे भिवंडीत बाबा लय कन्फ्युजनवाला काम आहे, इथे बिनधास्त कशाही गाड्या चालवल्या जातात. हे बघा, ही गाडी देखील मला वाटतो कल्याणला जाणारे, सॉरी nashikला जाणारी गाडी असेल, ती चुकून रस्ता चुकलेली आहे आणि या गाडीला nashikला जायचे आहे. आणि ती गाडी हेच सांगतो का, हा जो बोर्ड लावला नाही इथे nashikचा जे सरळ जाणं, हा बोर्ड खूप तकलीफ देतो फार vadpeपासून. आता जी गाडीला मी रस्ता दाखवला ना, त्या गाडीला देखील हेच सांगितलं की हे रस्ते जे, जे बोर्ड लावले नाही खूप चुकीचे आहेत, यांच्यामुळे ना बरेच अपघात घडू शकतात असं त्यांनी देखील सांगितलं. ही गाडी देखील रस्ता चुकलेली आहे, या गाडीला सुद्धा nashikला जाणं आहे आणि त्यासाठी हा जो बोर्ड आहे या बोर्डचा फार विचार करावा, कारण लोकांना समृद्धी महामार्गावर जाण्याची इच्छा आहे, परंतु हे जे बोर्ड आहे vadpeपासून लावलेले आहेत हे बोर्ड खूप कन्फ्युजन निर्माण करतात. बघा, इकडून भिवंडी मुंबईहून आलेले मार्ग आणि कारण फक्त हा जो nashik बोर्ड आहे ना, हा बोर्ड लय क प्रॉब्लेम देतो. या nashik बोर्डमुळे ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे ते लोक इथे येऊन कन्फ्यूज होतात, जायचं की नाही, आणि इथे फसतात. अशा प्रकारचा व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. ते बघा nashikला गेलेत, इथे सांगतो का इथे लय तकलीफ आहे, कारण मी आत्ताच्या आता चार पाच जणांना सांगितलं, इथे देखील दोन तीन गाड्या रस्ता चुकले होते. एक मिनिट, तुम्हाला कसं वाटलं मी तुम्हाला आता जे लोकेशन सांगितलं?
खूप खूप छान, खूप छान माहिती दिली.
ओके या, ओके ओके, धन्यवाद. तुम्ही असेच या रस्त्याने जा. Thank thank you, welcome.